नमस्कार मित्रांनो, शनिवारी सकाळी या तीन वस्तू दिसणे म्हणजे शुभ संकेत. शनिवारचा दिवस न्यायदेवता शनिदेवाचा असतो. शनी आणि शनिवाराबद्दल बऱ्याच लोकांमध्ये गैरसमज असतो. बरेचसे लोक शनिवारचा दिवस शुभ नाही मानत आणि कुठल्याही चुकीच्या कार्यासाठी या दिवसाला जबाबदार ठरवतात. पण शनिवारच्या दिवशी सकाळी जर तुम्हाला ह्या तीन वस्तू दिसल्या तर तुमचा दिवस शुभ असू शकतो. पहिलं म्हणजे भिकारी. शनिवारी सकाळी जर कोणी भिकारी किंवा गरीब व्यक्ती तुमच्या दारावर येतो किंवा दिसतो तर याला शुभ संकेत मानलं जातं. जर असं झालं तर तुम्हाला त्याची योग्य मदत करायला पाहिजे, ज्याने शनिदेव प्रसन्न होतात. दुसरं म्हणजे सफाई कर्मचारी. शनिवारच्या सकाळी सफाई कर्मचारी दिसला तर तुमचा दिवस शुभ जाईल, खास करून तेव्हा जेव्हा तो झाडू लावत असेल. असं झालं तर त्याला काही पैसे जरूर द्या, यामुळे तुमचे कार्य निर्विघ्न संपन्न होतील. तिसरा आहे काळा कुत्रा. शनिवारी काळा कुत्रा दिसणे शुभ मानलं गेलं आहे. असं झालं तर काळ्या कुत्र्याला तूप लावून पोळी किंवा बिस्किट जरूर खाऊ घाला.